सगळं भरलं पिशवीमध्ये, बॅग भरली कशाने मग?
मला एक चड्डी, अंडरपॅन्ट एकच एकच.
काय म्हणला? तुला तू आणली नाही काय? एकच आहे. काय करतो मग?
रोज काय घालतो मग?
पाहुणे गेले असं पहिली आंघोळ
हा, पहिली आंघोळ
पाहुणा जर आला
आपली,
तुझी, आणि मग आंघोळ केल्या
मग जुनी सोडी
हा
नवी गुतावतो.
नवी घेऊन जाऊ.
आज कलर कुठला आहे?
हा
आज कलर
लाल
याच्या याच्याच घरची चोरली
पिंक गुलाबी कलर कसला आहे सांग की.
त्याने सांगितलं ना.
कसला?
जोडीदार लाल कलर,
आ
तो तो लाल कलर बघ,
लाल
ती काय कोण
त्याचा अंग खायचं नाही.
कसा लाल
कोण सोमा पाहुणे चोरली काय ते असं
त्यांनीच मला दिली त्याच्या.
असं
हा
जायचं देवाला.
हा,
देवाला जायचं कसं?
कसं
देवाला जायचं ठमक्या ठमक्यानं मस्तपैकी जेजुरी देवाचं दर्शन करायचं.
ठमक्या ठमक्यानं
मी आतापर्यंत शंभर जोडे घेऊन गेलो देवाला,
तू शंभर जोड्या दिल्या,
काय केल्या?
शंभर एक मार्ग नाही
आम्हाला नाही यायचं असं कधी म्हणायचं मग?
आम्हाला नाही.
दर्शन केल्याशिवाय.
असं म्हण ना, आम्हाला वाटलं सोडून दिल्या.
तुम्हाला वाटलं नाही नाही सोडायचं नाही अजिबात.
आमचा नंबर आमचा नंबर
एकशे
एकशे एक
एकशे एक. चलायचं मग, चला.
जायचं देवाला.
मग कसं जायचं?
कसं जायचं?
कसं
आता जाऊ ग, आता जाऊ ग, जाऊ ग गर्दी जुरी.
काय झालं?
गाडी केली गाडी,
गाडी
गावातून बाहेर चाललो आपण, गाडी गावामधनं बाहेर निघलो आपण, गाडी गेली जायला,
तुझ्यासाठी गाडी केली गाडी.
गाडी बसून जायचं,
गाडीत बसून जायचं.
हा,
गाडी हर वाजते.
हा
आहे आता जाऊ ग, आता जाऊ ग, जाऊ ग गर्दी दुरी.
गाडी गाडी.
गाडीला बॅटरी आज चार्जिंग करून घेतली फुलं आम्ही.
Battery charge.
हा,
चल जोडीने जाऊ दे जोरी ग, पाहू देव मल्हारी. चल जोडीने जाऊ दे जोरी ग, पाहू देव मल्हारी. चल जोडीने जाऊ दे जोरी ग, पाहू देव मल्हारी. चल जोडीने जाऊ दे जोरी ग, पाहू देव मल्हारी. चल जोडीने जाऊ दे जोरी ग, पाहू देव मल्हारी. चल जोडीने जाऊ.
आम्ही आलो देवापाशी.
देवापाशी
कोणता देव आहे? देव
ढवळा पीर
शाबास. एक पाया पडायचं देवाच्या लगेच.
हा लगेच
काय झालं? वागदार नाही म्हणतात.
ते सानप
आमच्या औषध द्या, गोळ्या राहिल्या आमच्या. तू इथं थांब, तू इथं थांब, तू नको येऊ.
सानपाल आली तो काय?
नाही नाही, आमची भावकी येते तसं मग काय
जेजुरीला वाटायला खर्ची ए तू का बघ.
इकडे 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 गाडी खर्ची.
त्यांना तिकडे जाऊ दे, मी ती गाडी आणून दे.
बर ये घेऊन
जा तिकडे मोरा जा.
पटकन आवाज.
आहे का ओळखीचे? आहेत का? आहेत ना?
आपल्या देवाला जायचंय.
शेड्यूल होईल.
मला माहिती का म्हणतात पाहुणा.
हा
शंभर रुपये दिलेत गुपित दाने.
शंभर रुपये दिले. गुप्तदान.
हा बाबा करता दिवट्या चांगलं गाणं म्हणायचं, वाकडं तिकडं नाही म्हणायचं.
ऐकलं का?
सरळ
हा सरळ.
ऐक, बायको लय आगाऊ रे.
बाप माझा तू घेतोय पैसे ऐकायला पडून.
ते आता माझा होता, पैसे आले तुझा झाला.
आता माझं झालं.
ड्युटी रंगीलाच नाही चांगला.
चला मोर मोर चला म्हणा, मोर चला जा.
चला लवकर.
ते मागा मग हो ते नीट केलंय का म्हणून शंभर दिलेत मी मोबाईलचे.
इथं
कोणता देव आहे?
ती पसरेला ये.
बाजूला हो का?
काय तुला काय हातात पाहिजे अजून?
दुखायला लागलंय बाबा.
आबा नाका तुझ्याच हातात तिथे
चला इकडे या,
आता देव राहिला आमचा.
बायको केलं हातात यायचं का? असं होय.
पटपट या.
ती बहीण माझ्या माग बसली म्हणून होय. तू दोन आता तू चिकटूनच बसली नाही ना. दोघं जण हाणतात का काय मला मागाशी बे वाटत.
तुम्ही काय करता तिकडं?
हा हा ना हे सकाळ बसून पाच बावली करून देईन त्यांना.
हिला उघडी सिद्धे पळून जाते.
बबनराव पाय करून आपली हा तू तर आज टाकून पैसे घेते काय?
चला लवकर पटकन, टाइम घालू नका.
तिकडून गेले काय पाहुणे कुठे? ते दोघं ड्युटीला बोला ना गाडी भर.
शंभर रुपये दिवट्याचं गाठ.
ह्या दिवट्या दिवट्या बोलण्यासाठी शंभर रुपयाला दोनशे रुपये द्यावा तर म्हणजे या ठिकाणी बसावा. ही काय आली का?
या अलीकडे आता घे पाया पडून.
तू पड.
गोळ्या काय इकडे आमच्या औषध कुठे गेले?
अहो म्हणजे मला आहे ना डॉक्टरनी वाकाय नाही सांगितलं, मणक्यातलं हाडूक काढलंय.
आजच्या दिवस वाक म्हणले ते. कस काय दिसतंय मोकळा
तुझ्या म्हणे दिसतंय मंगळवार,
हा
मोकळा कस काय?
म्हणून तुम्हाला वाक वाटाना.
हा या अलीकडे मग.
चला यावरून चला पटकन.
आता हे ड्युटी तुझा भाऊ म्हणले.
हा माझा
दिवट्या पाहुण्याला सामना केला त्यांच्या का हा शंभरला दोनशे रुपये द्यावा तर म्हणजे दिवटीला तेल घालवा, नाहीतर या दिवट्या पाहुण्याचं काय झालं?
अलीकडच्या काय झालं?
ह्या चाली आन मळ्याच्या मळ्यामध्ये ग साहेबाई ग बाई, आणि एक वाळलं खोडू का खोडू का खोडू का खोडू का
एक वाळलं खोडूक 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 खोडूक,
खोडू का खोडू का खोडू का
एक वाळलं खोडूक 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 खोडूक.
आणि असा आमचा दिवटे पावला ग साईबाई ग कसं फुकट गाणे ऐकत ग
साईबाई ग बाई.
पैसे द्यायला उठून नाही.
तुम्ही काही म्हणा, तुम्ही काही म्हणा, आम्ही पहिले कसं
कसं बसले कसं बसले जसा पाण्यातला बेडूक बेडूक बेडूक.
हो हो हो.
तुमचं काय
बाबाला गाणं म्हणायचं आधी, नंतर त्यांनी दिलेलं आधी आमचे.
बर, तुमचं कसलं म्हणून
हा हा
हा
राजूभाऊ मिसाळ बर
शंभर रुपये दिले. बर बर
पुढे
म्हणून चला आहे इकडं बहिणीसाठी आणि भावासाठी गाणं आहे का नाही?
हा त्यांचं गाणं
ते नंतर पडा गेले.
दोघांसाठी
ए त्याला बायको आणा, पैसे नका घेऊ त्याला.
नाही. बायको कशी करणार, एक तर मिळाला तिथं.
हा मात्र का बायको मिळणार
हा मग पैसे नका काही नका.
या घेऊन पुढे.
हा तुम्ही या घेऊन तोवर.